अरे आता काय करते मग आता या टाय आता करून टाकू एवढ्या आठ पंधरा दिवस मी तसा तपास करतो आता एक मला ऐकायला स्थळ आहे म्हणून फोन करून पाहतो मग देईल नंबर मला थांबा मी ना फोन पण ठेवला हे बाय राहिला लेखी बाप बापी काही वस्तू कुठे टाकून द्यायची कुठे टाकून द्यायची आता फोन का पाडला काय माहिती बाई तिकडे बरोबर ठेवा असलं नाही पुरस्त शेट का इथे हा होता बाहेर टाकलं हॅलो कोण शेपत राह ते आम्हाला ते स्थळाचं समजलं होत मग त्याच्यामुळे तुम्हाला फोन लावला आम्ही आजच्या बाहेर तुम्हाला हाय पर्या मग किती टाइम लागेल यायला चल चल ठीक आहे आम्ही घरी मग थांबेल या लवकर मग चल ठीक आहे जमीनदार आहे हा आहे मोठा काही नसले आपले पोरे तर काय करता त्याला नाही पाहिलं दोन तीन बायक व्हायला नाडकी राहील उलट नाही उलट तिथे आता तीन झाले तो आपाप राहील गोष्टी मग त्याला तीन झाल्या आता कोण त्याला याच्या नंतर मग येणार कल्याण होईल त्याला गाड्या गाड्या घोड्या सगळं तो मोठा तुला तिथं मला तिने सांगितलं बाबे ना असा असं संबंध आहे म्हणून बाब्याने सांगितलं होतं काल ना आला होता तो मळ्यात मग त्या तर माझा विषय झाला तो म्हणे पाहतो म्हणे

बेटी आता बाप लाडा लाडा तिला सांगत मग ते राजीव होईल आणि मग तिचं लग्न करायचं असं दिल यांचा माझं खरंच माहीत असत नाही माणसाला एवढं मग पोरगे मी तर लग्नच केलं नसतं सारखे अडचण जाऊ द्या पाहिला पाहू राहिलो तू इथं बसले का इथंच बसेल मी कुठं नाही गेली गेलीच बसेल घरी पाहून येणार कशाला नवर देऊ लग्न करायचं तुझं लवकर काय एवढी वय झाली का केलं म्हणजे वय झालं आता तुझं वीस एकवीस झालं म्हणजे झालं ना वय तुझं एखाद्या काय आहे तुला नाही शाळा शिकायची नाही काही करायचं आता शाळा कोणत्या नाही नाही आता झाली शाळा शाळा शिकली नोकरी लागू द्यावी लग्नाच पडेल अरे चांगला बागायत रे मुलगा असं संबंध आहे चांगला संबंध आहे तू मुलगा चांगला आहे झाला का बोल ना हा लवकर एक वर्ष थांबाई आता झालं था, था, था? ना तो वय आता खबर आता तिला म्हणलं वय झालं शिक्षण झालं काय आता काय करायचं आता हे चांगला ठेपा ठेपाय लग्न करून घ्यायचे दोनाचे चार करून घ्या था। चांगला ठेपा कसं आहे चांगलं आहे बाबरा बाबराचं भरसा काय बसता अरे चांगला आहे संबंध नाही नाही बागायतदार येते येऊ राहिले गाडीवर लगे एकटाच येतो म्हणे आता बाहेरच्या घरी हा म्हणजे काय शरद करायचं काम नाही बंगल्याच्या बाहेर निघायचं काम नाही असा असा माणूस आहे वावर घरी जास्त लागल ना नाही नाही काय जायचं काम नाही माणसं लागतं तो गेली तुला चांगली दिसते ना तू चक्कर मारायचं काय करायचंय राम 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 बसा वेळ झाला थोडा वेळच झाला नाही नाही काय नाही काय नाही आले राईट टाईम दहावीस मिनटं झाली माग कुड आता कनी पाणी पिणी बोलतो तुम्हाला पाणी आण बाकोडा पाणी आण बरं काय चालू मग बाकी फोन फोन काय ते ना बर बर किती लोक शंभर का हा नाही नाही माहिती सोडू नका तेवढं आपली उच्च सोडणारी बहिणी शंभर रुपये पावण्याचा फॅनशी घे गळाली गाव पाव पाणी घ्या पाणी एकदा बर बर ठीक

काय करते एवढे पैसे ठेवून तुम्ही एकटे झाले पाहुणे हा मग आता बाकीचे जेणे त्यांना ते दारकाचे काम चालू आहे पण मग तुमचे कोणी मामा मावशा कोणी काहीच नाही मामाच लावून आमचा मामा नसा ते जाम पडले आज का आता उठत नाही तब्येत बरी नाही म्हणजे काय झालं मामा पेरलेस हा हा पेरलेस आता चालू होती त्याच्यामुळे मग बरं झालं आले

पैसे होते तिसरी तिसरी तिसरीला मागे आंब्या खाली जोपल होती वावरत वावरत नाहीत नाही वावरतलं मळ्यात काहीच येणार नाही तिला नाही नाही मळ्यात लावायची नाही करतच करा काचा बंगला मस्त बंगल्यातूनच पाहायचं वरून कशी वरून काय आहे बोलत मी तिला खाली उतरायचीच गरज नाही तिला नाही सारखी वरच चाल बर चा घेऊन जा मी पण येते नाही चांगले मोठा घरदार आहे त्यांचा बंगला आहे काचीचा तीन बायका होऊन मारेल पण मग तुला ना, ना बायका ते ते मेले म्हणून तो नंबर लागला ना तीन बायका काय वयाला काय खायचं का आपल्याला त्याला प्रॉपर्टी किती आता शंभर एकर ऊस गेला पैशात राशी ना तू चल तिथं काहीच म्हणायचं नाही हाला करायचं गपचित मी आहे ना का माग चला

ते आता शाळा झाली तिच्यावाली आणि म्हणलं आता चांगलं भेटलं ते पत्र करून टाकू तिला सध्या कोणत्या गिरीचे पीठ चालू म्हणजे गिरणीचे पीठ नाही आमची घरातच जावं गावरण गाव खातो एक घरातच आम्ही वरून म्हणू कोण विचारून घ्या विचारून घ्या तुम्ही गाव गाव काय आहे ते म्हणजे तुम्हाला परत ताण नाही तुमचं मी सांगा कसं आहे ते काय पोरीला काय पाहिजे एकच नंबर घ्या

आतापर्यंत किती केले काय काय अहो घोटाळे चालू दे आमचे घोटाळे चालू यांचं ना घोटाळे म्हणा सगळे घोटाळे असे झाले घोटाळे असं काय नाव शिक्षण पंधरावी फक्त फक्त मग आता ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट झाली ती पंधरा पकडत होत तुम्हाला बर तुमचं काय काय शिक्षण आहे आपलं शिक्षणाचं नावच ना तुझ काय माझं खूप शिक्षण व्हायचे खूप काय काय व्हायचे बघ हेडमास्टर काय

ना मला आम्हाला तुमचा संबंध पटला तुम्हाला जर काही असेल तर बोलून घ्या तुम्ही तिला पास आहे दुल दुल तिला तिचे काही प्रयत्न असतील ती आमच्या समोर काय बोलायची नाही हा बरं विचारून

चांगला दिसत आहे ना घरदारी चांगलं आहे घरी आणि मी एकदा चक्कर मारून येतो ना घरी शिकेल बी नाही जास्त आपली पूर्वी किती शिकेल शिकेली तू आठवी शिकेल सगळं तिच्या हातात तिच्या ताब्यात राहील सगळ्या हिशोब बरोबर लगेच जमूनच घेऊ आता नाही नाही जमूनच घेऊ काय ताण नाही ठेवायचं तसंच करू आता मी का तुला नवं पाटलं का आता घरचे म्हणतात पटला तर मलाही पटलं नाही ना बाई खूप आपल्या का काय आहे खूप माहिती तस पैसा अडकाळ तोटा नाही बंगला आहे खाचा तर अडचण नाही पण मी काय आणलं ना येताना इतकं ट्रॉफिक आहे रस्त्याला माझी गाडी ट्रॉफिक मध्ये होत तुम्ही आले व्यवस्थित हा ना पण मी एक काम करा ना मला ना तुला काय राग नाही ना बोललं तर नाही मला आहे ना हां लगेची जागा दाखवाव हा लगेच जागा दाखव लगेच जागा डोकेत पागले का काय लगेच आणखी लगेच जागाच की दाखव मी तुम्हाला

काय केलेला कमी म्हण राहिल तू काय अक्कालाय थोडी कमी करायचं म्हणून काय तू म्हणजे आज कोणा पाहुणे करतो पाहुणा बोलून घेतलं पाहुणे लघवीची जागा दाखवा मध्ये काय म्हणते मग

मी इकडे जाताना ना माझी गाडी गुंतलो ट्रॅफिक मध्ये ट्रॅफिक मध्ये गुंतलो होतो तुडून तुमचं पोट फुगलो इतकं पोट फुगले, फुगले। ते पोटच वसर ना मला मोत खडायचं बलयाली म्हणजे काय ना हो मी ना ट्रॅफिक मध्ये तो तीन तास मला घरून निघून झाले सहा तास तसे मी लगेला म्हणजे

एक कार्यक्रम हो तस नाही पाहुणे एक कार्यक्रम बसून राहतो का कार्यक्रम उभे ना राहतो मग त्याला उभ्याचा जो कार्यक्रम आहे ना त्याला आम्ही म्हणतो लगेच जागा बसून त्याला म्हणतो फागायची जागा बाहेर गेले एखाद्या बाहेर ती बाईक मुद जागा दाखवतात हा हा मग तुम्ही या आमच्या गावाला माहिती बाशरूमच आहे हा, हा, हा। आमच्या गावाला तुम्ही विचारा तुम्हाला जर म्हणतो लगेच जा लगत करू मग आम्हाला सांगायचं ना आधी आज मी दाखवते लगेच आमच्या गावात आहे ना पाहुणे आमचं काय जमत नाही कारण तुम्ही असं बोलले आम्ही तुम्हाला हानल्या भेट आमची ना आमची पोर ना आराध्या हा तर नाही होऊ शकत हे आता नाही होणार समज बाय तुम्ही आमच्या गावाच्या कांच्या माचा बिचारा

पाऊस पाहिजे चांगलं अग पण त्याचं फोट फुटलं होतं आपल्याला काय माहिती तू कुठं म्हणलं असं मला मोताची जागा दाखवला समान पाहू जाऊन झाले दुसरं हा जेवण बरं झालं जेवण बी नाही गेलं बरं झालं ते